नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshan संपादकीयमधून मी डॉक्टर शैलेश गुजर. गेल्या 30 वर्षापासून पुणेरी विचारांचं सामर्थ्यशाली बातमीपत्र आणि तेही मराठीतलं पुणे वृत्तदर्शन. प्रेक्षक, पुणे शहराच्या चौफेर मुळा मुठा नदी वाहत असते. त्याचप्रमाणे पुण्यामध्येच RTOच्या जवळ तिचा संगमही होतो. पुणे शहराच्या विकासामध्ये खडकवासला धरण, पानशेत आणि वरसगाव या तीन धरणांचा मोठा सहभाग आहे. ही तिन्ही धरणांच्या परिक्षेत्रामध्ये चांगल्या प्रमाणात पाऊस झाला तर धरणांचा त्या ठिकाणी पाण्याचा विसर्ग करावा लागतो. तो विसर्ग केल्यानंतर ब्लू लाईन आणि येलो लाईनची आठवण आपल्याला येते आणि त्या ठिकाणी जे बेकायदेशीर बांधकामं झालेली आहेत, किंबहुना काही वेळा डोळेझाक करून सरकारच्या ठिकाणी त्या ठिकाणी परवानगी दिली जाते, त्या सर्व घरांमध्ये हे पाणी जातं आणि ते पाणी गेल्यामुळे तेथील नागरिकांना अनेक गोष्टींचा त्रास सहन करावा लागतो. त्यात वृद्ध असतात, नागरिक असतात, लहान मुलं असतात, या सगळ्यांना या पाण्याचा त्रासही होतो. पण याचं मूळ कारण बांधकाम हा महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यामुळे पुणे शहराला आता या प्रकारे जे आपण पाणी सोडून देतो ते पुढे वाहत वाहत संगमावरती जातं आणि संगमावरून वाहत ते भीमा नदीच्या बाजूला जातं. त्याचप्रमाणे ते पाणी वाहत वाहत उजनीच्या धरणामध्ये जातं आणि 125 TMC साठा त्या उजनीमध्ये होतो. उजनीपासून 50-60 किलोमीटरमध्ये कुठेही त्या ठिकाणी डोंगर नाही, पावसाचं क्षेत्र नाही, पण पाऊस मात्र सर्वत्र झाला तर त्या ठिकाणी पाणी येतं आणि ते सोलापूर जिल्हा आणि त्यापुढे पाणी जातं. तेही फुल झालं तर ते पुढं कावेरी नदीत सोडलं जातं आणि मग त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न उद्भवतो तो तिथल्या स्थानिक नागरिकांचा. आणि म्हणून कर्नाटक आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये गेल्या अनेक वर्ष सामंजस्य आहे, पण त्याबरोबर कधी कधी वादही होतात. म्हणून पुणे शहरामध्ये बांधकामाला परवानगी देत असताना नदी किनाऱ्याचा विचार हा प्राधान्याने झाला पाहिजे. तसाच पूर्वी एक प्रकार आपल्याला कार्ल्याच्या ठिकाणी बालाजी तांबेंच्या आश्रमाच्या शेजारीही जे बांधकाम नदीचं पात्र हलवून करण्यात आलं होतं तेव्हा झाल्याचं स्मरत असेल. पाहत रहा C-News Pune Vritta Darshan.